अजित पवारांना काय दोन चार जागांवरच बोळवण करतायत बर का डुप्लिकेट शिवसेना डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जास्त अपेक्षा करू नये त्यांचा अस्त जवळ आला आहे जोर लावून ते तिकडे गेले होते भाजप ते काय जोर लावणार व्यापारांपुढे त्या हिंमत आहे जोर लावायची जोर लावून दाखवावा जोर लावून दाखवावा आम्ही स्वाभिमानी होतो आम्ही जोर लावून बाहेर पडलो स्वाभिमानासाठी तुम्ही भांडी घासत बसता त्यांची तर... शिवसेना नाही शिवसेना शाखेच उद्घाटन करण्याची वाईट वेळ लोढाने करावी इतकी आमच्यावर आलेली नाही शिंदे गटाशी बोला बरोबर ना काय काय वेळ आलेली आहे शिवसेना डुप्लिकेट शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्याची वेळ त्यांच्यावर करून घेण्याची वेळ मंगल लोडावर करून घेत आहेत यात सगळं आलं मुंबई कोणाला विकतायत मुंबई कशी विकतायत शाखा कशा विकल्या जात आहेत उद्योगपतींना व्यापाऱ्यांना बिल्डरांना जे बिल्डर जे बिल्डर त्यांच्या हाऊसिंग कॉम्प्लेक्स मध्ये मराठी माणसाला जागा द्यायला तयार नाहीत त्यांच्याकडून हा शिंदे मिंदे गट त्यांच्या शाखेचं उद्घाटन करून घेतो यापेक्षा मराठी माणसाचा अपमान तो कोणता चला उस्टर, उस्टर। उस्टर।